हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, सकाळच्या आता 11 वाजलेला आहे आणि आमचे आहो आणि आई गेलेत रानात काम करायला. आता मी चालली आता रानात पाणी बघायला, कारण की आमच्या भेंडीमध्ये आहोनी पाणी लावून गेलेत रानात, दुसरेच रानात काम करायला जातात, लागण घेतलेलं आहे तर ते गेलेत लागणेत. आणि मी आता चालली भेंडी बघायला, कारण की आहोनी पाणी लावलेत ना, भरपूर पाणी झालं ना तर आमच्या भेंडीला नुकसान होईल, त्याच्यामुळे मी जाते आता पाणी बघायला. तर तुम्ही सर्वजण असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. चला तुम्हाला सर्वांना दाखवते की आमच्या भेंडी आता कसं काय आहे. मित्रांनो, ह्याच्या आधी आहे ना मवा मवा म्हणतात ना, ते लागलेलं आहे भेंडीमध्ये. तर आहोंनी औषध मारलेलं आहे तरी काही फरक पडला नाही. तर काही जास्त डोक्यात घ्यायचे नाही, जसं आहे तसंच राहून द्यायचं. हे बघू शकता मित्रांनो, थेंबे थेंबे पाणी पडतंय आमच्या भेंडीमध्ये. हे बघा, ड्रीपवरती पाणी लावलेत मित्रांनो आहोनी आणि भेंडी पण लई वाढलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे समोर दिसत आहे तुम्हाला. हे बघा भेंडी. आणि आता भेंडी तोडायला आलाय आम्ही, उद्या भेंडी तोडणार आहे. बघू शकता, हे बघा. मित्रांनो, दररोज भेंडीचं साईज वाढत असते, तर आम्हाला उद्या भेंडी तोडावं लागन. आणि उद्या आहोला म्हणणार आहे सुट्टी घ्या तुम्ही कामावरून, कारण की मित्रांनो माहिती का, दुसऱ्याच्या शेतात गेला ना कामाला तर दररोज जावं लागतंय आणि सुट्टी घ्यायला म्हणलं तर नको नको होत आहे. कारण की आपले घरचं काम असलं तर आपण कधी पण काम करू शकते, पण दुसऱ्याच्या रानात जर काम करायला गेला ना तर ते सुट्टी आपल्याला देत नाही. तर त्याच्यामुळे मी म्हणलं आहोला की आपण उद्या सुट्टी घेऊ आणि भेंडी तोडू. भेंडी मस्तपैकी वाढलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, फिरून झालेत आता रानात, मी बघितलंय. आता आहोला सांगते फोन करून की पाणी मस्तपैकी चालू आहे, ड्रीपवरनं पाणी थेंबे थेंबे पडते खाले. तर असंच तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. चला, मी आज काय करायला चालली, तुम्ही असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. तर मित्रांनो, भेंडीमध्ये मस्तपैकी पाणी चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी पाणी चालू आहे. आणि आता मी बघितलंय, आहोंनी मला सांगितलं होतं की जे आपले लेसूनमध्ये पालक जास्त आलेला आहे ते ती उपटून टाक. तर हे बघू शकता, आम्ही लेसून लावलेलं होते, मी, आई, आहो तिघांनी मिळून हे लेसून आम्ही लावलेलं आहे. आणि लेसूनमध्ये त्यांनी पालकचं बी असंच फेकलेलं होते आणि एवढं जास्त पालक झालेलं आहे ना मित्रांनो. आता हे पालक मी सगळं उपटून आणि गुरांना टाकणार आहे. तर असंच तुम्ही कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनून राहा. चला फटाफट मी हे पालकला उपटून टाकते.
जास्त पालक झाला ना मित्रांनो, तर लसूणचं जे साईज असते ना मोठा मोठा, ते साईज होत नाही. त्यामुळे आहोंनी म्हणलं की पालक उपटून आणि शेळ्यांना टाक. तर चला पटकन मी पालकला उपटून टाकते.
तर चला मित्रांनो, पालक उपटून झालाय, बघू शकता तुम्ही, एक घमेला उपटून घेतलाय. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांचं हृदय लय मोठा असते, कारण की जेव्हा पालक भाजी जे काय असते आपले भाजी आणि सापू किंवा मेथी झाला, म्हणजे कुठल्या प्रकारची भाजी असलं तर ते आधी काय करतात, आपले गावचे गावकऱ्यांना वाटतात, त्यांना खायला देतात, मग ते विकायला घेऊन जातात. जसं की शेजारचे लोकांना म्हणत असते की घेऊन जावा खायसाठी भाजी, तर तेच म्हणतात ना की हृदय त्यांच्या लय मोठा असते. आणि आम्ही तसंच करत असते मित्रांनो, भाजीपाला जे काही असतं ते आम्ही म्हणत असते शेजारचे लोकांना, तुम्ही खायला घेऊन जावा आधी, मग आम्ही विकायला घेऊन जाणार आहे. तर एवढं बघा शिल्लक राहिलेलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे, जर लसूणमध्ये काही भाजी वगैरे असलं तर लसूणच्या जे मोठा होणार नाही, लसूण मोठा होणार नाही, जे साईज असते त्याचा ते होणार नाही, त्यामुळे मला पालक काढावं लागलं. ही बघा, अजून काढायचे मित्रांनो भरपूर आहे, त्याच्यात तुम्ही बघितलं असेल. आणि ऊन लई लागतंय, त्यामुळे मी लवकर आली घरी. आता मी नंतर जाणार आहे मित्रांनो रानात, कारण की भरपूर घरचं पण काम आहे, घरचं काम आवरून मग जाणार आहे मी. हे बघा, आता मी टाकणार आहे आपल्या शेळ्यांना. इकडं मित्रांनो शेळ्यांना टाकलंय मी पालक आणि तिकडं आमचे गाया पण उठलेत, त्यांना वाटलं की त्यांना पण टाकणार आहे. आमच्या शेळी लय भारी खाते मित्रांनो, बघा त्यांना आवडते. तर मित्रांनो, आजचं ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि जर काही चुकलं असेल तर मला माफ करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वजण मस्त आणि स्वस्थ राहा आणि काळजी घ्या. Bye bye.